करावे.
सन्माननीय आदित्यजी, आदरणीय सुभाष देसाई, सुनील प्रभूजी आणि आपल्या सगळ्यांचे लाडके नेते अमोल भैया कीर्तिकर, खासदार प्रियंकाजी, मंचावर उपस्थित असलेले इतर सर्व मान्यवर पदाधिकारी आणि भावानो आणि बहिणीनो आणि तरुण मित्रांनो, मगाशी वरुण सरदेसाई भाषण करताना म्हणत होते आणि त्यांनी आपल्याला आठवण करून दिली कुरुक्षेत्रावरची. अर्जुनाच्या पुढे सगळे आपतेष्ट उभे होते, पण या मतदारसंघामध्ये समोर पिता उभा असताना सुद्धा अमोल भैया ठामपणे उभा राहिला. आणि अमोल कीर्तिकरांचं वैशिष्ट्य असं की तिकीट मिळण्याच्या कैक दिवस अगोदर, कैक दिवस अगोदर, कैक महिने अगोदर, आणि त्याच वेळेला अमोल भैयाने मुंबई जिंकली होती, हा वायव्य मतदारसंघ जिंकला होता. त्यामुळे विजय पक्का आहे अमोल भैया, आता औपचारिकता आहे आणि ही आपण पार पाडणार आहोत. या देशामध्ये कधी नव्हे अशी लढाई आहे. आणीबाणी आपण पाहिली, आणीबाणीचा पराभव झाला, परंतु अघोषित आणीबाणी आणि या देशात यापूर्वी कोणत्याही राज्यकर्त्याने आपल्या यंत्रणा मुठीत धरल्या नव्हत्या, न्याययंत्रणा संपवली नव्हती, सरकारी यंत्रणा इतक्या वाईट पद्धतीने वापरल्या नव्हत्या. ईडी असेल, सीडी असेल, सीबीआय असेल, काही नाही, प्रत्येक गोष्टीच्या मागे त्यांनी ज्या पद्धतीने विरोधकांना संपवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत, परंतु कोणताही हुकुमशाह जेव्हा त्याची शेवटची वेळ येते तेव्हा त्याची तडफड सुरू होते. देशभर वातावरण बदललेलं आहे. दक्षिणेमधल्या सभा बघा आणि उत्तरेकडे त्यांची सरशी असं वाटत होतं, पण ती पण संपलेली आहे, सद्दी संपलेली आहे. ते म्हणताय चारशे पार, पण दोनशे पार जाणार नाही हे लिहून ठेवा. आणि सगळ्यात पहिल्यांदी मुंबई ही ठामपणे इंडियाच्या बाजूने उभी राहील आणि उद्धवजींच्या बाजूने उभे राहील, याबद्दल मनामध्ये शंका नाही. आजची सभा सांगते, इतक्या अजून इलेक्शनचं वातावरण मुंबईत सुरू व्हायचं आहे, पण हे मैदान खचाखच भरलेलं आहे आणि अशा दिवशी भरलेलं आहे ज्या दिवशी बाबासाहेबांची जयंती आहे, आंबेडकरांची जयंती आहे. बाबासाहेबांनी दिलेले संविधान वाचवण्यासाठी या देशातली जनता ज्या पद्धतीने एकत्र झालेली आहे, आपली लढाई स्वच्छ आहे. एका बाजूला संविधान आहे आणि दुसऱ्या बाजूला मनुस्मृतीचं राजकारण आहे. एका बाजूला बाबासाहेबांनी दिलेली लोकशाही आहे आणि दुसऱ्या बाजूला मोदींनी पुकारलेली हुकुमशाही आहे. या दोघांमधली निवड करायची आहे आणि या देशातली जनता, मुंबईची जनता ही बाबासाहेबांच्या लोकशाहीच्या बाजूने उभी राहील आणि मोदी आणि शहांची राजवट, भाजपची ही राजवट संपुष्टात आणील, याबद्दल तिळमात्र शंका नाही. अमोल कीर्तिकर हे तरुण नेतृत्व आहे, संयमी नेतृत्व आहे. सोपं नसतं बापाच्या विरुद्ध उभं राहणं, सोपं नसतं आपल्या नातेवाईक आपल्या घरामध्ये उभे उभं राहणं, पण विचारांवरची निष्ठा, पक्षावरची निष्ठा, ज्यावेळेला सगळी अमिषा आहेत, सगळी दडपणं आहेत, समोर जेलचा दरवाजा दाखवला जातोय, पण त्यावेळेला अमोल ज्या पद्धतीने तुम्ही उभे राहिलात त्याबद्दल खरंच तुम्हाला सलाम करतो. आणि या वायव्य मतदारसंघामध्ये तुमच्या विजयासाठी इंडिया आघाडीतले सगळे घटक पक्ष, मग ते काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, इतर छोटे पक्ष असतील, आमचा समाजवादी गणराज्य पार्टी असेल, डावे पक्ष असतील, आम्ही हिमतीने तुमच्या सोबत आहोत, लोक तुमच्या सोबत आहात. पुढे चला, विजय पक्का आहे. आदित्यचे नाव आपल्याला ऐकायचं आहे आणि म्हणून मी इथेच थांबतो. जय maharashtra, जय हिंद.
धन्यवाद पाटील साहेब. त्याचप्रमाणे येथे उपस्थित यूथ काँग्रेस मुंबई वर्किंग कमिटीचे सेक्रेटरी यांच्या हस्ते या कार्यक्रमाला उपस्थित आजचे मान्यवर युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांना छत्रपती शिवाजी महाराज.